शेतकरी मित्रांनो नमस्कार. संजीवनी ॲग्रो equipments च्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत automatic पाण्याची भांडी, गोठ्यामध्ये लागणारे जे water bowls असतात त्याच्याविषयी या सविस्तर माहिती देणार आहे. ही जी अशा प्रकारे जी पाण्याची भांडी असतात ती जर तुम्ही गव्हाणीला गाईच्या समोर फिटिंग केलं आणि त्याला सिंटेक्सचं जर अर्धा इंची जी UPVC pipeline आहे ते जर फिटिंग केलं तर आपल्या दुभत्या गायींना 24 तास स्वच्छ आणि ताज्या पिण्याच्या पाण्याची सोय आपल्या गोठ्यामध्ये होऊ शकते. मित्रांनो, तुम्हाला दिवसातून 2, 3, 4 वेळा जनावरांपुढं पाणी घेऊन त्यांना पाणी पाजायची गरज अजिबात लागणार नाही. आता 24 तास अशा प्रकारे तुम्ही पाण्याची सोय करू शकता. याचा अत्यंत फायदा हा दूध उत्पादनावरती होतो, कारण दुधामध्ये 99% पाणी असतं आणि गाईची जी दुभत्या गाईची पाण्याची गरज आहे ती खूप मोठी असते. मित्रांनो, ही गरज वर्षभर वेगवेगळी असते, शरीराच्या अवस्थेनुसार, चाऱ्यानुसार, वातावरणानुसार. ती भागवण्यासाठी ही system सर्वोत्तम आहे. याची फिटिंगविषयी आता आपण डिटेलमध्ये माहिती घेऊयात. तर मित्रांनो, याचं फिटिंग जे आहे ते अगदी सोपं आहे, कुणीही करू शकतं. अगदी त्याच्यासाठी शिक्षणाची किंवा अशी काही अट नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे जर तुम्हाला फिटिंग करायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे कसं फिटिंग करायचं याचं डिटेलमध्ये आपण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय. अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो, त्याचं जे पाईप आहे ते आपण बसवून घ्यायचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जिथं आपल्याला ते भांडं बसवायचं आहे तिथं मार्किंग करून अँकर बोल्ट, हे जे तुम्ही बघताय ते अँकर बोल्ट आहेत, याच्या साहाय्याने हे भांडं जे आहे ते भिंतीला किंवा समोर लोखंडी पोल वगैरे असेल तर त्याला पाठीमागे प्लेट टाकून जे आहे ते नट बोल्टिंग आपण करून घेऊ शकतोय. तर मित्रांनो, भांडं फिट झालेलं आहे, त्याला पाण्याचा सप्लाय दिलेला आहे. ही जी काळ्या कलरची जी पट्टी आहे त्याला जर गाईचं तोंड लागलं, ती प्रेस झाली तर पाणी येतं आणि अशा पद्धतीने 24 तास गाय जेव्हा हवा तेव्हा त्या भांड्यातून पाणी काढून पिऊ शकते. तर मित्रांनो, हे जे आहे ते अत्यंत गोठ्यासाठी एक महत्त्वाचं उपकरण झालेलं आहे. बऱ्यापैकी आता खूप जास्त शेतकरी हे भांडं बसवत आहेत. पहिले ह्याच्यासाठी खूप लोकांना विश्वास नव्हता किंवा लोकांना ते समजत नव्हते की वापरलं तर टिकेल का, माझ्या गायी हे तोडून टाकतील का, फोडून टाकतील का, जनावरं हे मोडतील का. तर शेतकरी मित्रांनो, हे कुठल्याही परिस्थितीत तुटू फुटू शकत नाही, अशाच पद्धतीने ह्याचं डिझाईन केलं जातं. तुम्ही पाहू शकता जनावरं कसं इझिली याच्यातनं पाणी पितायत आणि ह्याचा जो आहे तो दूध उत्पादनावरती खूप मोठ्या प्रमाणात परिणाम जो आहे तो जाणवतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने गाई कुठलंही प्रशिक्षण किंवा कुठल्याही पद्धतीचं त्यांना अडचण येत नाही पाणी प्यायला किंवा त्याला कुठल्याही पद्धतीने शिकवावं लागत नाही. ऑटोमॅटिकली वासाने गाई त्यातून पाणी काढून प्यायला सुरू करतात. तुम्ही जरा भांड्यांचं फिटिंग सुरू केलं, शेवटचं भांडं जोडेपर्यंत पहिल्या भांड्यातून गाई पाणी प्यायला शिकलेल्या असतात. तर अशा पद्धतीने हे जर भांडं आपल्याला ऑर्डर करायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबर्सवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून कुरिअर आणि आमच्या सेंटर्समधून अशा दोन्ही पद्धतीने तुम्ही आमच्याकडून घेऊ शकता. या भांड्याला मित्रांनो तुम्हाला वॉरंटी येणार आहे. जर काय प्रॉब्लेम आला तर 1 to 1 part जो भांडा आहे ते तुम्हाला रिप्लेस करून मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, याचे सुट्टे पार्टसुद्धा सगळे आपल्याकडे अवेलेबल असतात.